पंतप्रधानांच्या हस्ते आज किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता अकोला जिल्ह्यातल्या 2,26,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला. रब्बी पेरणीच्या काळात हा हप्ता मिळाल्यानं त्याची मदत होईल असं सांगत शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा PM किसान सन्मान निधी योजनांच्या 21 हप्त्याची बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते. बरेच शेतकरी बघा आता कदरून गेले होते, म्हणजे की बघा आता PM किसानचा 21 हप्ता कधी जमा होणार आहे. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आज 1 वाजेपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा PM किसानचा 21 हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा झालेला आहे. आता किती लोक बघा, किती शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा 9 करोड शेतकऱ्यांच्या खात्यात हे 1800 कोटी रुपये हे रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही ऑफिशियली साईट म्हणजे की बघा ही गव्हर्नमेंट साईटवर आपल्याला बातमी आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की बघा 19 तारीख म्हणजे की 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा 1 वाजून 30 मिनिटाला त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता हे PM किसानच्या जर तुम्हाला यादीत नाव चेक करायचं असेल, आता कशा प्रकारे नाव यादीत चेक करायचं आहे बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुमचं यादीत नाव कशा प्रकारे चेक करायचं संपूर्ण माहिती सांगणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा आता आपण तुम्हाला गुगलवर जायचं आहे बघा. आता शेतकरी मित्रांनो गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथं बघा अशा प्रकारे इंटरफेस सर्चचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो इथं तुम्हाला PM किसान अशा प्रकारे सर्च करायचं. आता बघू शकता की इथं मी PM किसान अशा प्रकारे सर्च केलेले आहे. तुम्हाला सुद्धा शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो सर्च केल्यानंतर बघू शकता की तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे एक बेनिफिट लिस्टची ऑप्शन लिस्ट तुम्हाला अशी बघायला मिळणार आहे. आता बेनिफिट लिस्ट बघा, आता शेतकरी मित्रांनो ही बेनिफिट लिस्ट आजच जाहीर झालेली आहे. म्हणजे की आज बघा नरेंद्र मोदी साहेबांनी बघा शेतकऱ्याच्या बँक खात्यात PM किसानचा 20वा हप्ता म्हणजे 21वा हप्ता 2000 रुपये प्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो या यादीवर तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. जशा प्रकारे बघा यादीवर क्लिक करसाल तर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला बघू शकता की आता तुम्हाला एक मी डेमोमध्ये दाखवतो. आता बघा आता इथं आपण ओपन या साईटवर ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसान सन्मान निधी योजनाचं बघा आज 1 वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. बघा 1800 कोटी रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आता 9 करोड शेतकऱ्यांना बघा हे लाभ मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा नाही झाले अशा शेतकऱ्यांनी यादीत नाव चेक करायचं आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता यादीत नाव कशा प्रकारे चेक करायचं आहे. आता खाली आल्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं बघा बेनिफिटचं लिस्टचं तुम्हाला ऑप्शन बघायला मिळणार आहे. या ऑप्शनवर तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो क्लिक केल्यानंतर आता बघू शकता की आज 1 वाजेपासून सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा नाही झाले त्याने काळजीपूर्वक व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम तुम्हाला इथं आता स्टेट निवडायचं आहे. म्हणजे की बघा आता तुमचं स्टेट म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो सध्या आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर इथं तुम्हाला सर्वप्रथम बघा शेतकरी मित्रांनो इथं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे व तसेच बघा इथं महाराष्ट्र स्टेट निवडल्यानंतर इथं डिस्ट्रिक्ट म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो तुमचा जिल्हा कोणता आहे आणि इथं तुमचा तालुका कोणता आहे आणि तुमच्या कोणत्या गावाची यादी बघायची, अशा प्रकारे इथं सिलेक्ट करायचं आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आतापर्यंत स्टेट निवडलेला आहे, ठीक आहे. आता इथं आपला आपला जिल्हा निवडायचा. आता जिल्हा म्हणजे की या जिल्ह्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे शेतकरी मित्रांनो डिस्ट्रिक्टमध्ये आणि क्लिक केल्यानंतर आता आपला जे काही जिल्हा आहे ते इथं सिलेक्ट करायचं आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्र बघा आता जिल्हासुद्धा आपण सिलेक्ट केलेला आहे आणि स्टेटसुद्धा सिलेक्ट केलेली आहे. आता सब डिस्ट्रिक्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो आता आपला तालुका, सर्वप्रथम त्या तालुक्यावर क्लिक करायचा, आपला जे काय तालुका आहे ते इथं निवडायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आपण स्टेटसुद्धा निवडलेलं आहे, डिस्ट्रिक्टसुद्धा निवडलेलं आहे व तसेच आपला तालुका बघा सब डिस्ट्रिक्ट म्हणजे की तालुकासुद्धा निवडलेले आहे. आता इथे व्हिलेज निवडायचा आहे, तुम्हाला कोणत्या बघा कोणत्या गावाची यादी बघायची. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता मी डेमोमध्ये तुम्हाला सांगत आहे की बघा आता अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला निवडायची आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा इथं आपण सर्वप्रथम बघा आपण इथं स्टेटसुद्धा निवडलेलं आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडलेलं आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडलेलं आहे, तसेच शेतकरी मित्रांनो बघा इथं व्हिलेजसुद्धा निवडलेलं आहे. हे आपण माहिती भरल्यानंतर तुमच्या गावाची आता यादी तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता एवढं ही माहिती भरल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता बघा इथं गेट रिपोर्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता बघू शकता की इथं गेट रिपोर्टचं ऑप्शन आहे शेतकरी मित्रांनो बघा या गेट रिपोर्टच्या ऑप्शनवर तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता का फायनली आता तुमच्यासमोर PM किसान सन्मान निधी योजनाच्या बघा 21व्या हप्त्याची ही यादी जाहीर झालेली आहे. आता ज्या शेतकऱ्याचे बघा या यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला PMचा 21 हप्ता मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो बघा 1:30 म्हणजे की दुपारपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात प्रत्येकी बघा 21वा हप्ता 2000 रुपये प्लस 2000 रुपये म्हणजे की बघा फक्त PMचेच पैसे जमा झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला नमोचे पैसे जमा नाही झाले त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो ही आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो जर या यादीत जर तुमचं नाव नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला पैसे जमा झाले आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कळवा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.